नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने रक्ताच्या डागावरून सराईत आरोपीला ताब्यात घेतलं. यामध्ये दोन विधी संघर्षित बालकांचाही समावेश आहे. सुरक्षा रक्षकावर स्क्रू ड्रायव्हरने हल्ला करत त्याच्या ताब्यातील रोख रक्कम बळजबरीने चोरी करून पळून जाण्याच्या तयारीत असताना गुन्हेशोध पथकाचे राहुल काकडे, विशाल पाटील, महेंद्र जाधव, सागर आडणे यांनी पहाटे गस्ती दरम्यान या तिघांनाही हटकलं. शर्टवर आढळलेल्या रक्ताच्या डागावरून संशय आल्याने गुन्हेशोध पथकाने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे आणून चौकशी केली असता या तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. याबाबतची अधिक माहिती API Pravin Suryavanshi यांनी दिली.
दिनांक 30/10/2025 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझा नावाचा हॉटेल आहे, त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव, सदर इसम हा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन अनोळखी इसमांनी येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रू ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून 1600 रुपये रोख रक्कम अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 555/25 प्रमाणे BNS चा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस उपनिरीक्षक काकडे साहेब हे स्वतः करत होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आणण्याचे सक्त आदेश दिले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी गस्त करत असताना तीन अनोळखी इसम दिनांक 31/10/2025 रोजी मिळून आले. त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले, परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले, म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इसमांच्या विरोधात संशय जास्त बळकावला. त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसम हे पळून गेले. त्यावेळेस त्यांचा सलग 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक CR number 555/25 या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे 92,000 रुपयेचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे. जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे 1600 रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेले आहे. सदर आरोपीचा अभिलेख तपासला असता तर असं निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत. जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा, तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. सदरची जी संपूर्ण कारवाई आहे तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, श्री बडेसाहेब नायकवडे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याच्यावर सध्या तो OPD base होता, त्याच्यावर उपचार करून त्याला घरी सोडण्यात आलेला आहे. युवराज साळुंके असा आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, पोलीस उपायुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनात नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाब नाईकवाडे, प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, राहुल काकडे, बोडके, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानाडे, नाना पानसरे, विशाल कुवर, अजय देशमुख, नितीन भांबरे चौधरी यांनी पार पाडली. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.